तुम्ही जर स्वतःसाठी प्रॉपर्टी सर्च करत असाल तर तुम्ही सर्वात आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण या ठिकाणी मी प्रॉपर्टी शोधत असतो. तुम्ही कमेंट करत राहा तुम्हाला कोणत्या भागामध्ये प्रॉपर्टी हवी आहे, त्याचा व्हिडिओ आम्ही लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आणि नवीन नवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज अतिशय हायवे टच, हायवे टच म्हणजे टोटली हायवे टच प्लॉट आला आहे. बऱ्याचशा लोकांच्या कमेंट आल्या की त्यांना हॉटेलसाठी, रेस्टॉरंटसाठी, काही लोक बारसाठी पण विचारत होते, पण जास्त करून हॉटेलसाठी, रेस्टॉरंटसाठी, त्याचबरोबर हायवे टच लँड इतर कमर्शियलाइज दृष्टिकोनातून त्यांना हवी होती. तर त्यासाठी बऱ्याच लोकांनी सांगितले की हायवेला 2-2.5 एकर आलं तर आम्हाला कळवा. तर हायवे टच आजचा प्लॉट विकण्यासाठी आला आहे. पुणे हद्दीपासून, मला वाटतं पुण्यापासून एक 50 ते 60 किलोमीटरच्या अंतरावरती अंदाजे तो प्लॉट असेल, पण हायवे टच आहे आणि प्लॉट एवढा सुंदर आहे, एवढी पॉझिटिव्ह एनर्जी त्या ठिकाणी आहे, कारण की तो प्लॉट पूर्णपणे पूर्व पश्चिम असलेला, फेसिंग असलेला प्लॉट आहे.
पुण्यापासून अगदी जवळच्या अंतरावरती हायवे टच 2.5 एकरचा डांबरी रोड टच प्लॉट विकण्यासाठी आलेला आहे. हा प्लॉट मोठा आणि प्रशस्त असून पूर्णपणे हायवे टच आहे. या प्लॉटच्या जवळ सुद्धा प्लॉटिंग झालेलं आहे आणि हे संपूर्ण प्लॉट्स या ठिकाणी विकले गेलेले आहेत. मित्रांनो, पुण्यापासून 55 ते 60 किलोमीटरच्या अंतरावरती अतिशय प्राईम लोकेशनला 2.5 एकरचा प्लॉट विकण्यासाठी आलेला आहे. तुम्ही हायवे पाहू शकता, मोठा आणि प्रशस्त हायवे आहे. हा जो हायवे आहे तो आहे शिरूर सातारा हायवे आणि याच हायवे टच 2.5 एकरचा प्लॉट विकण्यासाठी आलेला आहे. या प्लॉटचं जे फेसिंग आहे, याची जी फ्रंटची दिशा आहे ती पूर्णपणे पूर्वमुखी आहे आणि मागील दिशा ही पश्चिममुखी आहे. त्यामुळे प्लॉट अतिशय सुंदर आणि एकदम पॉझिटिव्ह एनर्जी असलेला हा प्लॉट आहे. तुम्हाला जर हा प्लॉट हॉटेल व्यावसायिक दृष्टिकोनातून, रेस्टॉरंटच्या दृष्टिकोनातून, कमर्शियलाइज दृष्टिकोनातून, गोडाऊनसाठी, कंपनीसाठी हवा असेल तर तुम्ही स्क्रीनवरील नंबरवरती त्वरित संपर्क साधा. या ठिकाणी प्लॉट्स मित्रांनो आल्यानंतर राहत नाही. प्लॉट एवढा सुंदर आहे, एवढा चांगल्या लोकेशनला आहे की याच प्लॉटपासून पोलीस स्टेशन 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे. त्याचबरोबर कॉलेज असेल, हायस्कूल असेल, ते सुद्धा 5-10 मिनिटाच्या अंतरावरती आहे. प्लॉटची साईज तुम्ही पाहू शकता, मोठा आणि प्रशस्त हा 2.5 एकरचा प्लॉट असून स्क्वेअरमध्ये छान असा प्लॉट आहे. या प्लॉटला फ्रंटेज चांगला असून बॅक साईडला सुद्धा रस्ता तुम्हाला पाहायला मिळेल आणि फ्रंट साईडला मेन शिरूर सातारा हायवे आहे. हा प्लॉट अंदाजे पुण्यापासून 55 ते 60 किलोमीटरच्या अंतरावरती असणार आहे. या प्लॉटमध्ये तुम्ही पेट्रोल पंप असेल, हॉटेल असेल, रेस्टॉरंट असेल, त्याचबरोबर लग्नाचे कार्यालय असतील, इतर कारणासाठी कंपनीसाठी असेल, गोडाऊनसाठी असेल, तुम्हाला हव्या त्या कारणासाठी तुम्ही याचा कमर्शियलाइज दृष्टिकोनातून वापर करू शकता. याचबरोबर नियोजित पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळापासून हा प्लॉट जवळजवळ 20 मिनिटाच्या अंतरावरती असेल. मित्रांनो, प्लॉट एवढा सुंदर आहे, एवढा प्राईम लोकेशनला आहे की हा प्लॉट व्यावसायिक दृष्टिकोनातून एक नंबर प्लॉट आहे आणि हा रस्ता कंटिन्यू वाहणारा रस्ता आहे, कारण हा मोठा हायवे आहे. या प्लॉटला पूर्णपणे केलेलं कंपाऊंड तुम्हाला पाहायला मिळेल. क्लिअर टायटल असून स्क्रीनवरील नंबरवरती त्वरित संपर्क साधा.